रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ एखादी छोटीशी आंब्याची बाग शोधताय तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, रत्नागिरी शहरापासून बरोबर 7 किलोमीटरच्या अंतरावर आजची प्रॉपर्टी आहे. जागेचं क्षेत्रफळ आहे 28 गुंठ्याचं. मित्रांनो, पाठीमागे बघू शकाल की खाडी आहे आणि या खाडीला लागूनच आजचा 28 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट, ज्यामध्ये तुम्हाला हापूस आंब्याची झाडं मिळणार आहेत, ती देखील अगदी भरपूर. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमध्ये 2000 स्क्वेअर फीटचा 4 BHK बंगला देखील तुम्हाला मिळत आहे आणि या व्यतिरिक्त जी आंब्याची झाडं आहेत त्यातून साधारणपणे वर्षाखेरीज एक 100 ते 125 पेटी आंबा हा तुम्हाला हमखास मिळणार आहे. पाण्यासाठी म्हणाल तर विहीर आहे आणि या व्यतिरिक्त ग्रामपंचायतचं कनेक्शन देखील आपल्या या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. 28 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे, डांबरी रस्ता लागून आहे आणि पाठीमागच्या साईडला खाडी टच आहे. त्यामुळे या जागेमध्ये तुम्हाला इको टुरिझमसाठी ॲक्टिव्हिटी करायची असेल तर देखील त्यासाठी अतिशय उत्तम असा आजचा प्लॉट नक्कीच म्हणू शकेन. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमधला जो बंगला आहे तो RCC बांधकामाचा आहे आणि या ठिकाणी 4 BHK बंगला तुम्हाला मिळून जात आहे. रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या प्लॉटपासून साधारणपणे 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि जवळची बाजारपेठ रत्नागिरीच आहे, साधारणपणे 7 किलोमीटरच्या अंतरावर. मित्रांनो, बस स्टॉप बाहेर लागून आहे, प्रॉपर वाडी वस्तीमध्ये आहे आणि आजच्या या 28 गुंठा प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 1 कोटी 25 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो एखादी खाडी टच प्रॉपर्टी पाहिजे असेल, जी असेल रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ, तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्रॉपर्टी आवडल्यास वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.